राज्याचे अन्न नागरी पुरवठा तथा ग्राहक संरक्षण मंत्री छगनराव भुजबळ हे दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी येवला दौऱ्यावर आले होते. मात्र त्यांच्या या दौऱ्याबाबत गोपनीयता ठेवण्यात आली होती. पत्रकार व कार्यकर्त्यांनी येवला संपर्क कार्यालय या ठिकाणी छगनराव भुजबळ यांची भेट घेऊन प्रश्न विचारले. यावेळी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी विचारले असता मिश्किल भाषेत छगनराव भुजबळ यांनी उत्तर दिले. माझी प्रतिमा कोण खराब करत आहे, मनोज जरांगे मागे कोण नेता आहे हे तुम्ही शोधा, पत्रकारिता घेऊन शोधा, असा उलट प्रश्न मंत्री छगन भुजबळ यांनी पत्रकारांना केलाय. तसेच येवला दौऱ्यावर आले असता भरवस फाटा या ठिकाणी मराठा आंदोलकांनी काळे झेंडे दाखवून छगन भुजबळ यांचा निषेध व्यक्त केलाय. पंचवीस डिसेंबर नाताळाचं औचित्य साधून छगन भुजबळ हे येवला दौऱ्यावर आले होते. मात्र त्यांच्या या दौऱ्याबाबत अतिशय गोपनीयता ठेवण्यात आली. मात्र तरीही मराठा आंदोलक, कार्यकर्ते, पत्रकार यांनी छगनराव भुजबळ यांना प्रश्न विचारले असता छगनराव भुजबळ यांनी पत्रकारांना शोध पत्रकारिता करून मनोज जरांगे पाटील यांचा बोलविता धणी कोण आहे याबाबत उलट प्रश्न केले. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.